बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक दशरथ गावडे लिखित कादंबरी फेरा, प्रकरण दुसरे. आजपासनं पाण्याचा नंबर आल्यामुळे पाटलांना आणि शामरावला त्यांच्या उसाला पाणी पाजायला जायचं होतं. शेतामध्ये एकच विहीर होती. दोघा भावांनी शेत वाटणी करून घेतलं होतं, पण विहीर कोणा एकाला गेलेली नव्हती. दोघांनीही विहिरीचा वापर लागेल तसा करायचा असा ठराव केला होता. विहिरीप्रमाणेच तिच्यावर कायमस्वरूपी बसवलेलं इंजिनही समकातलं होतं. विहिरीत भरपूर पाणीसाठा होत असल्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांना म्हणजेच श्रीपती, नारायण, तुकाराम व गंगाराम यांना त्यांनी चौथाईनं पाणी दिलं होतं. नंबराप्रमाणे चौथाईवाले आपापल्या उसाला पाणी पाजायचे. जवळजवळ पंधरा वीस दिवसांनी त्यांचा पाण्याचा नंबर यायचा. महादेवचं शेत पाटलांच्या शेतापासून दूर होतं, त्यामुळं तो पाटलांचा चौथाईवाला नव्हता. गुरुवांच्या भावकीतली विहीर असल्यामुळे त्या विहिरीतल्या पाण्याचा इंजिननं उपसा करून तोही नंबराप्रमाणे आपल्या पिकांना पाणी पाजायचा. शामराव ही आपल्या दादाला सांगून जेवायला त्याच्या घरी गेला. पाटील पण जेवण्यासाठी आतल्या संपात गेले. आतल्या संपाच्या डाव्या बाजूला जेवणघर होतं व उजव्या बाजूला झोपायची खोली होती. रकमी, जेवायला वाढ ग. आत गेल्यावर पाटील रुक्मिणीला बोलले. वाढतो यावा, सगळीच बसून जेवूया. आमासनी शेताकडे जायचं आहे. संगीता आणि सुनीता येणार आहेत लावण भांगलायला. असं म्हणत रुक्मिणीनं शेवटची भाकरी चुलीवरच्या तव्यात टाकली. चुलीला पाय लावून बसल्या आशानं उठून जेवणासाठी भांड्याच्या कपाटावरनं जर्मनच्या ताटल्या व वाटकं घेतलं, तांबे भरून घेतले. शेवटची भाकरी भाजून झाल्या झाल्या रुक्मिणीनं चुलीतली लाकडं पाठीमागं ओढली व त्यावर पाणी शिंपडलं. पेटत्या लाकडांवर पाणी पडल्यामुळे चर्र असा आवाज होऊन त्यातनं एकदम सफेद रंगाचा धूर निघू लागला. चरचरणारी लाकडं तिनं बाजूला सारली. परातीमध्येच पिठाचा हात धुवून परात भानुशीवर उचलून ठेवली व पत्राला हात पुसून एकेका ताटलीत जेवण वाढू लागली. साळेचा वक्कोत झालाय आणि बाबू अजून कसा काय जेवायला यायला नाही? तिला साळेला जायचं हाय काय नाही ग आशा का? बाहेर जाऊन जरा बघ तरी की ग कुठं आहे ते कार.
जेवण वाढता वाढताच रुक्मिणी आशाला बोलली. संजयला लहानपणापासूनच सगळेजण प्रेमानं बाबू म्हणायचे. रुक्मिणी त्याचं खूप लाड करायची. एकच मुलगा म्हणून त्याला हवं नको ते बघायची. रुक्मिणी संजयचं लाड करते म्हणून तो मी सांगितलेलं ऐकत नाही व त्याचंच जास्तच बिघडत चाललाय असं पाटलांना नेहमी वाटायचं. रुक्मिणी संजयबद्दल बोलल्यावर ते तिला रागानच बोलले, बाबू बाबू म्हणून आणि जरा चढवून घेतला डोसक्यावर. त्याच डोसक्यावर एक दिवस मिरं वाटल्या म्हणजे समजेल तुला. बोंबलत कुठं तरी बसला असं धुळ्यात गुटीनं खेळते, दुसऱ्याने काय जमतंय त्याला. दहा वाजत आलं तरी शाळेला जायची फांब आहे वय ग त्या हुंबाड्याला. हे पाटील रुक्मिणीला थोडंसं रागानंच असं बोलले. पाटलांच्या मनातला संजय बद्दलचा राग रुक्मिणीला माहीत होता. त्यांनी त्याला ओरडलेलं व मारलेलं त्याला अजिबात आवडत नसे. त्यांच्या रोजच्या ओरडण्यामुळं आणि मारण्यामुळं संजय आणखी बिघडत जाईल किंवा जास्तच निरढावत जाईल अशी भीती तिला नेहमी वाटायची. तिच्या मनातल्या या सुप्त भीतीमुळं ती त्याला जास्तच जवळ घेऊन त्याच्यावर आणखी माया करायची. त्याला प्रेमानं समजावून सांगायची, त्याला चुचकारायची, मायेची ऊब द्यायची. पोटाला एकटंच पोर असून बी तुम्हासनी त्याचा एवढा का राग येतोय तेच मला समजत नाही. प्रत्येक वेळेला काहीतरी निमित्त काढून पोराला शिव्या तरी देत्यात, नाहीतर धरून बडिवत्यात तरी. दमाधीरानं घेऊन जरा मायेनं समजून सांगावं असं काय बी नाही. नुसतं कावत राहायचं माझ्या पोरावर. रुक्मिणी काहीशी तक्रारीच्या सुरात बोलली. ह म्हणा एकटे त्याच्या परास माझ्या आशा कागत दुसरी एखादी पोरगी जलामली असती तर लई बरं झालं असतं. कसं बोलायचं कसं वागायचं ह्याची जरा तरी रीत हाय वय ग त्याला. हे सांगितलेली एक गोष्ट ऐकत नाही. आता नववीच्या वर्गात शिकतंय की ग ते, लहान आहे वय ते अजून, दमाधिरांना समजून सांगायला. आत्ता तरी जरा सुद्धीनं वागायला नको काय त्यानं. शाळेत बी बोंबा बोंबच हाय. कालच मला नाकात बोलत्यात ते सर त्याच्याबद्दल सांगित होतं, वर्गात लई दंगा करतो या आणि सांगितलेलं ऐकत बी नाही म्हणून. एक दिवस मरस तर दणकं खातंय की नाही बघच ते माझ्याकडनं. हो हो पुरं करा आता. ही ताटली पुढ्यात घेवा आणि जेवायला चालू करा. आणि आल्यावर त्याला काय बोलू नकोसा बघा. रागासारखं जेवायच्या अगोदर शाळेला जाईल माझं पोर. जेवण वाढलेली ताटली पाटलांच्या पुढ्यात सारत रुक्मिणी बोलली. तर तर लाडाचा लागून गेलाय ना तुझा तो लाडोबा. तुझ्या अशा लाडानच ते बिघाडलं या. एवढा मार खात या तरी बी ते सुधरणा झालं या. कुठनं एवढा अवलक्षी पोर माझ्याच पोटाला झाला या काय माहित.
तेवढ्यात आशानं संजयला शोधून घरात आणलं. आल्या आल्याच तो जेवणाच्या ताटावर बसला. बाबू, तू पहिला हातपाय धुवून ये आणि मगच जेवायला बस. हातपाऊल धुल्याशिवाय तुला जेवण मिळणार नाही बघ. कुठनं धुळ्यात खेळून लाल भडक होऊन आलंयस तसंच बसतोस वय रे जेवायला. आशा संजयला काहीशा रागानच असं बोलली. पाटील संजयकडे रागानं बघू लागले. संजयनं त्यांच्याकडे पाहिलं आणि मनातल्या मनात विचार केला, हात पाऊल नाही धुतलं तर आबा आता उष्ट्या हातानंच आपलं थोबाड फोडतील. तो काही न बोलता उठून न्हाणीत गेला, हात पाय धुतले. खुंटीवरच्या टॉवेलनं हातपाय पुसतच येऊन ताटावर बसला व जेवायला चालू केलं. संजयला बघितल्या बघितल्यास पाटलांना राग यायचा. सांगितलेलं तो ऐकायचा नाही आणि उलट बोलायचा. या त्याच्या सवयी पाटलांना बिलकुल पटत नव्हत्या. स्वतः चांगलं वागायचं नाही आणि दुसऱ्यानं सांगितलेलंही बिलकुल ऐकायचं नाही असा तो वागायचा. आता हा मुरगळत या बघ दोन तीन भाकरी आणि ढुंगणाला हात पुशीत दप्तर घेऊन पळते या शाळेला बघ. संजय ताटावर बसल्यावर त्याच्याकडे रागानं पाहत पाटील असं बोलले. पाटील संजयला नक्कीच काहीतरी बोलणार हे गृहीत धरूनच रुक्मिणी पाटलांकडे एकटक पाहत होती. पाटील असं बोलल्यावरती त्यांना बोलली, जेवू देवा की माझ्या पोराला, जेवताना तरी काय बोलत राहू नकोसा त्याला. तुमच्या अशा बोलण्यानं खाल्लेलं अन्न बी माझ्या पोराच्या पोटाला लागायचं नाही. नंतर ती संजयकडे बघत बोलली, जेव बाबू तू गप जेव, त्यांच्याकडे बघू नकोस, काय बोलत्या ते बोलू दे तिकडं. तर तर माझ्या बोलण्यानं कसा वाळून गेलाय बघ हिचा पोरगा, अगदी नुसता वाळलेल्या लाकडागत झालाय. खाऊन खाऊन रेडकागत फुगलाय आणि म्हण पोटाला आण लागत नाही ज्या. फक्त खाणं आणि हुंदाडणं ह्याच्या परास काय जमतंय होय ग याला? हा वर्गात सरासनी बी ऐकीत नाही आणि त्यासनं उलट बी बोलते या म्हण. जर का पुन्हा कोणी तुझी कागाळी माझ्या कानावर घातली तर तुझ्या अंगातली सगळी मस्ती जिरवतो की नाही ते बघ. दोन दिवसांपूर्वी शाळेत दंगा केला होता म्हणून सरांनी समज दिली होती, पण मी दंगा केलाच नाही म्हणून सरांना उलट बोललेलं आबांना कोणीतरी सांगितलेलं आहे असं संजय समजून गेला. सांगणाऱ्याचं नाव नंतर समजेलच असा विचार करीत वडिलांच्या पुढ्यात आपण त्यातलं नाहीच असं दाखवण्यासाठी त्यानं त्यांना विचारलं, आव्वा, तुम्हाला आणि कोणी सांगितलं मी सरासनी उलट बोलतोय म्हणून? गप्पच पुढं बघून जेवायचं, नाहीतर आता तुझी हाडच मोडतो की नाही ते बघ. त्या दिवशी तुडीला विसरलंच वाटतंय की आता आठवण करून देऊ त्या दिसाची. हा, आणि तू कसा आहेस ते अख्ख्या शाळेला ठाव आहे. वर तोंड करून आणि विचारता या तुम्हाच नाही कोणी सांगितलं म्हणून. अरे अख्ख्या गावाला चांगलं वळण लावणारा मी, आणि माझ्याच पोटाला तू असा कसा बेवळण आणि हुंबाडा पोरगा जलामला आहेस रे. जरा तरी रीतीनं वागत राहा की. तुझ्या अशा वागण्यानं माझ्या तोंडात शान घालतील गावातली लोक. समजलं काय?
हं, पुरं की आता जेवा गप.
रुक्मिणी पाटलांकडे पाहत बोलली. ती असं बोलली म्हणून त्यांनी तिच्याकडे रागानं बघितलं. आशा सुरुवातीपासूनच पाटलावर नजर ठेवून होती.
आबा तुम्ही जेवा, हेला मी नंतर समजून सांगतो.
पाटील रुक्मिणीला काहीतरी बोलणार एवढ्यात आशा त्यांना असं बोलली.
तू काय बोलायच्या अगोदर पुढे बघून गप जेव र.
नंतर संजयकडे पाहत मोठ्यानं बोलली, ह्या देवीसारख्या तुझ्या थोरल्या बहिणीचं तरी गुण घे जरा. तिचं बोलणं चालणं कसं चांगलं आहे बघ. आणि तू राकूस आहेस नुसता राकूस, ना बोलायची अक्काल ना वागायची अक्काल. कसं व्हायचं तुझं पुढं त्या भागूबाईलाच ठाव. आपल्या लाडक्या लेकीनं सांगितल्यावर तिच्या गुणावरनं संजयला ते असं रागानंच बोलले. भावेश्वरी यमेवाडीची ग्रामदेवी. गावकरी तिला भागूबाई या दुसऱ्या नावानंही संबोधत असत. संजय काहीही न बोलता खाली मान घालून जेवला. जेवण आटोपल्यावर त्यानं ताटातच हात धुतला व ढुंगणाला हात पुसत उठून अंगावरचे मळलेले कपडे काढून एका कोपऱ्यात फेकून दिले. दांडीवरचे दुसरे धुतलेले कपडे घातले व वह्या पुस्तकांची पिशवी पाठीवर टाकली.
बाबू, आज आम्ही कोण बी घरात नाही, आम्ही सगळीजण शेताकडे जाणार हवात. दुपारच्या सुट्टीत आलास की सुगंधा काकूकडनं किल्ली घेऊन दार उघडून जेव जा. हं? तिच्याकडे किल्ली ठेवून जातो आणि जाताना व्यवस्थित दार बडून घेऊन कुलूप लाव, नाहीतर मांजर दूध खाऊन जाईल बघ. आणि किल्ली सुगंधा काकूकडेच देऊन जा. हं?
घरातनं बाहेर जाणाऱ्या संजयला रुक्मिणीनं सांगितलं. उहू उहू असं म्हणत संजय घरातनं बाहेर गेला. पाटलांच्या बोलण्यामुळे संजय गडबडनं जेवून उठून गेला म्हणून रुक्मिणीला फार वाईट वाटलं.
बाप लेकाच्या अशा नेहमीच्या कुरबुरीमुळे तिच्या मनाला दुःख व्हायचं.
तुम्ही काय करणार आहे साई आज?
मनातला विषय काढून टाकून तिनं पाटलांना विचारलं. आजपासनं आमचा पाण्याचा लंबर आलाय. शेताकडे जाऊन श्यामानी मी उसाला पाणी पाजवणार आहोत. सगळा ऊस वाळून जायला आहे. ह्या महिन्यातच घाण्याचा लंबर येईल. खरं तो पत्र तरी पाणी पाजवायला पाहिजे.
बरं बरं, जावा तर मग. आम्ही वरच्या लावणीच्या ओप्यात हवात बघा. उसाचा पाला आणि भांगलणीचं गवात काढून ठेवतो म्हशीसनी घालायला. सांज करून गाडी घेऊन यावा आणि तेवढा पाला आणि गवात घराकडे घेऊन यावा.
हम्म हम्म म्हणत पाटील टॉवेलला हात पुसतच बाहेरच्या संपात गेले. घरासमोरच्या अंगणातल्या गाडीला बैलांना जुंपत असताना शामरावनं दादाला आवाज देऊन बोलावून घेतलं. दुपारसाठी जेवण बांधून घेऊन शांता पण गाडीत बसली होती. उसाच्या कडेनं बांधावर वाढलेलं गवत कापण्यासाठी ती शेताकडे चालली होती. उसाला दिलेलं पाणी जमिनीत जिरायचं. योगायोगानं ते बांधावरच्या गवतालाही मिळायचं. त्यामुळं बांधावरचं गवत चांगलंच वाढलं होतं. पावसाळ्यात वाढलेलं गवत कापून सुद्धा पुन्हा भरपूर गवत वाढलं होतं. गाडी हाकण्यासाठी पाटील कासरं हातात धरून गाडीच्या दांडीवर चढून बसले. शामराव शांतासोबत पाठीमागं बसला. गाडी शेतातल्या विहिरीजवळ पोचल्यावर पाटलांनी बैलांना सोडलं व उंबराच्या झाडाला बांधलं. दोघा भावांनी मिळून इंजिन चालू केलं व प्रत्येक सरीनुसार उसाला पाणी द्यायला चालू केलं. शांता गवत कापू लागली. दुपारसाठी भाजी भाकरी बांधून घेऊन व भांगलणीचं साहित्य घेऊन रुक्मिणी, संगीता, सुनीता आणि आशा शेताच्या रस्त्याला लागल्या होत्या. आशाच्या डोक्यावर पाण्यानं भरलेली घागर होती. ती घागर पाहून शेतात विहीर असताना प्यायचं पाणी घराकडनं का नेत आहेत अशी शंका संगीताच्या डोक्यात येत होती. पण विहिरीतलं पाणी काळपट पडलेलं आहे हे समजल्यावर संगीताची शंका दूर झाली. झाडांची पानं फळं पडून कुजल्यामुळं पाणी काळं पडत असेल असं ती समजून गेली. चालत चालत सर्वजणी शेतात पोहोचल्या. घागर व बुट्टी बांधावरच्या एका मत्तीच्या झाडाखाली ठेवून ते व्यवस्थित झाकून ठेवलं. नंतर त्यांनी दोन दोन सऱ्या घेऊन ओप्यातलं रान काढायला चालू केलं. दिवसभर उन्हात बसून त्यांनी लावणीतलं हिरवं रान आणि सुकत आलेला उसाचा पाला काढला. संध्याकाळपर्यंत गवताचा व उसाच्या पाल्याचा ढीग जमला. त्याचे दोन भारे बांधून ठेवले. दुपारची भाकरी खाण्यापुरती पाटील बंधूंनी इंजिनला तासभर विश्रांती दिली होती, नाहीतर ते दिवसभर चालूच होतं.
त्यामुळे विहिरीच्या आजूबाजूच्या उसाला पाणी पाजून झालं होतं, पण अजून बरंच पाणी पाजायचं बाकी होतं. संध्याकाळ होत होती. महादेव निरोप घेऊन येणार आहे म्हणून पाटलांनी शामरावला तसं सांगून इंजिन बंद केलं व बैलगाडी जुंपली. शामरावनं आणि शांतानं गवताचे भारे बांधून आणून गाडीत टाकले व तेही गाडीत बसले. पाटील गाडी हाकू लागले. श्यामा, लई दिसापासनं अक्काची सासू हातरुणात पडून आहे म्हण. अक्कानं दोन तीन वेळा सांगणं पाठवलं होतं खरं. खरं या कामाच्या धामधुमीत मला तिकडे जायला जमायलाच नाही बघ. त्यात आणि आजपासूनच आमचा पाण्याचा लंबर बी आलाय. काय करायचं मला समजना झालंय. उद्याला तरी जाऊन तिला बघून येऊ काही. गाडी हाकताना पाटील शामरावाला असं बोलले, कारण गाडी जुंपत असताना उंबरवाडीच्या बहिणीनं पाठवलेल्या निरोपाची अचानक त्यांना आठवण झाली होती व त्याबद्दल शामरावशी बोलण्याचा विचार त्यांनी केला होता. जा की मग, उद्याला जाऊन तिला बघून घे जा. पाण्याचा एक दिवस वाढवता येईल की. शामराव, तसंच करतो. म्हातारी मधीच अचानक जर मेली बिली तर आमच्या अंगावर सबूत यायला नको. उद्याला तू आणि शांता मिळून होईल तेवढं पाणी पाजवा, राहिलेलं परवा तरवा पाजवता येईल.
चालतंय की, आम्ही तसंच करतो. आणि म्हातारीला बघायला नाही गेलो तर अक्काला आणि वेगळंच काहीतरी वाटायचं. म्हातारी जगली वाचली तर पाणी पाजवून झाल्यावर मी बी शिस्तानं जाऊन बघून येतो म्हणून तिला.
बोलत बोलत पाटील भांगरणीच्या ओप्याजवळ गाडी घेऊन आले. रुक्मिणीला पाहून शांता गाडीतनं खाली उतरली व तिच्याजवळ गेली. पाटील बंधूंनी गवत व उसाच्या पाल्याचे भारे उचलून गाडीत टाकले व पुन्हा गाडी हाकू लागले. बायकांनी सर्व सामान बुट्टीत भरलं. आशानं डोक्यावर रिकामी घागर ठेवून घेतली व सर्वजणी गाडीच्या पाठीमागनं चालू लागल्या. कातर वेळ झाली होती. पाटलाने घरासमोरच्या अंगणात बैलगाडी थांबवली. शामरावनं बैलांना सोडून त्यांना गोठ्यात नेऊन बांधलं. दोघांनी आपापले भारे घरात नेले. रुक्मिणीनं व आशानं घरात जाऊन न्हाणीत हातपाय धुतले व त्या जेवण घरात गेल्या. पाटलांनी पण न्हाणीत जाऊन हातपाय धुतले. त्यांच्या हातापायांना उसाच्या पानांनी कापलं असल्यामुळे पाणी लागल्यावर ते फारच झोंबू लागले. टॉवेलनं हात पाय पुसून ते जेवण घरात जात असतानाच महादेव गुरव हसऱ्या चेहऱ्यानं घरात आला व त्यांना आशाला पाहण्यासाठी मांगुरवाडीचे पाहुणे उद्या सकाळी नऊ वाजता येणार असल्याची बातमी त्यांना सांगितली. बातमी ऐकून त्यांना आनंद झाला. महादेवाला खुर्चीवर बसायला सांगत ते स्वतःही कॉटवर बसले. लगेचच श्रीपती, नारायण, गंगाराम व तुकाराम हे सर्वजण घरात आले व सवयीप्रमाणे खुर्च्यावर बसले. त्यांच्या पाठोपाठ शामरावही आला व पाटलांच्या बाजूला बसला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.